सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिन्यां भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने. आद्य शंकराचार्यांनी रचना केलेले हे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे. या स्तोत्रात स्पष्टपणे परल्याम वैद्यनाथंच असा परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचा उल्लेख केलेला आढळतो. त्याचबरोबर स्वतः आद्य शंकराचार्यांनी बारा ज्योतिर्लिंग यात्रा ज्यावेळी केली होती, या यात्रेदरम्यान ज्योतिर्लिंग म्हणून आद्य शंकराचार्य हे परळी वैजनाथ येथे दर्शन घेऊन भेट देऊन गेल्याच्या ऐतिहासिक नोंदी आजही उपलब्ध आहेत. आद्य शंकराचार्य परळी वैजनाथ येथे ज्योतिर्लिंग दर्शनासाठी आल्याची नोंद आद्य शंकराचार्यांचा मूळ मठ असलेल्या शृंगेरी येथील मठामध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे वेद, उपनिषदे, विविध पुराणे, विविध संत महंत यांनी केलेली भाष्य ग्रंथे, त्यावर आधारित ग्रंथ व प्रचलित काळातील बहुसंख्य संत महंत धर्म अभ्यासक यांच्या मतेही परळी वैजनाथ हेच शास्त्रसंमत ज्योतिर्लिंग स्थान आहे. विविध दंतकथा, लोकाख्यायिका, लोकसंस्कृतीतील गाणी आदींच्या माध्यमातूनही परळीचा उल्लेख ज्योतिर्लिंग वैद्यनाथाची परळी असाच विविध ठिकाणी केला गेला असल्याचे दिसून येते. परळीच्या प्राचीन नावावरूनही या ठिकाणी जे शिवलिंग आहे तेच ज्योतिर्लिंग स्थान आहे हे स्पष्ट होते. यासाठी कोणता ऐतिहासिक प्राचीन पुरावा उपलब्ध आहे हेही आपण पाहू शकतो. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या बाबतीमध्ये ज्या संस्कृत श्लोकांमध्ये वर्णन केलेलं आहे त्या श्लोकांमध्ये असे वर्णन आलेले आहे की वैद्यनाथ ज्योतिर्लिंग ज्या ठिकाणी आहे त्याच्या भोवती पर्वत, जंगल, नद्या, उपयुक्त वनस्पती ज्या औषधांसाठी उपयुक्त आहेत यांनी परिपूर्ण अशा प्रदेशाच्या मध्यभागी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग स्थान आहे. सांप्रत परळी वैजनाथ व वैद्यनाथ मंदिराला हे तंतोतंत वर्णन लागू असल्याचे दिसते. त्याचप्रमाणे येथेच भगवान विष्णूंनी देवांना अमृत प्राप्त करण्यास यशस्वीपणे मदत केली, त्यामुळे परळी वैजनाथचे प्राचीन काळामध्ये वैजयंती असे एक नाव असल्याचे ऐतिहासिक पुराव्यांवरून दिसून येते. स्पर्शदर्शन, पार्वती माता यांचा निवास हे लक्षण सुद्धा ज्योतिर्लिंग लक्षणात वर्णन केलेल्या वर्णनाशी तंतोतंत लागू पडते. पुराणानुसार परळी वैजनाथचा उल्लेख आलेला आहे. त्या आधारावर बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ हेच बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचव्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग आहे हे निर्विवाद स्पष्ट होते.
या ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी केल्याचा ऐतिहासिक नोंदीही सापडतात. अहिल्याबाई होळकर यांनी देशभरातील बारा ज्योतिर्लिंग मंदिरांचा जीर्णोद्धार केल्याचे आपण जाणतोच. त्यामुळे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान म्हणून अहिल्याबाई होळकर यांनी परळी वैजनाथ येथील मंदिराचाच जीर्णोद्धार केला, यापेक्षा मोठा दुसरा कोणताही पुरावा मागण्याची आवश्यकताच पडणार नाही. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या कथेच्या बाबतीमध्ये अनेक कथा या बाबतीत सांगितल्या जातात. त्यातील मुख्य कथा जी देव आणि दानव यांनी अमृत मंथन केलं, जे समुद्र मंथन झालं त्या समुद्र मंथनातून अमृत आणि धन्वंतरी ही चौदा रत्नांपैकी निघालेली दोन महत्वाची रत्ने ही या शिवलिंगात निवास करतात, अशा प्रकारची श्रद्धा आणि वर्णन पुराणांमध्ये ग्रंथांमध्ये आलेले आहे. राक्षसांनी केलेल्या समुद्र मंथनातून हलाहल विष, कामधेनू, गाय, उच्चैःश्रवा घोडा, ऐरावत हत्ती, कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, रंभा नावाची अप्सरा, देवी लक्ष्मी, वारुणी अर्थात मदिरा, चंद्रमा, पारिजात वृक्ष, पांचजन्य शंख, धन्वंतरी आणि अमृत अशी चौदा रत्ने बाहेर पडली होती. त्यापैकीची धन्वंतरी आणि अमृत ही दोन रत्ने जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूंनी धन्वंतरीसह अमृत शिवलिंगामध्ये गुप्त केले आणि ते शिवलिंग म्हणजेच हे प्रभू वैद्यनाथाचे शिवलिंग आहे अशा प्रकारची मान्यता आहे. त्यामुळेच या ठिकाणी स्पर्श दर्शनाची पद्धत आपल्याला बघायला मिळते. अशी मान्यता आहे की परळी वैजनाथ मंदिर हे दोन हजार पेक्षाही अधिक वर्षांचे जुने असे मंदिर आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम करण्यासाठी तब्बल अठरा वर्ष लागले असल्याचे सांगितले जाते. परळीपासून जवळच असलेल्या त्रिशूलादेवी पर्वत रांगांमधून काही विशेष दगड मिळवण्यात आले आणि या दगडातूनच हे बांधकामाचे काम पूर्ण करण्यात आल्याचे सांगितले जाते. मार्कंडेयाची कथाही प्रभू वैद्यनाथ मंदिराशी जोडली गेलेली आहे. मार्कंडेयाला भगवान शंकरांनी परळी वैजनाथ येथेच जीवनापासून मुक्तीचा मार्ग शोधून दिल्याच्या स्मृती आजही बघायला मिळतात. कारण भगवान शिवांनी मार्कंडेयाला यमापासून आणि साक्षात मृत्यूपासून वाचून जीवदान दिले. यावरून मार्कंडेय तीर्थ आज परळीमध्ये बघायला मिळते. ही एक मोठी साक्ष वैद्यनाथ ज्योतिर्लिंग स्थानाची आहे.
परळी वैद्यनाथ मंदिराशी अनेक आख्यायिका जोडल्या गेल्या आहेत. त्यामध्ये लंकेला रावण शिवलिंग घेऊन जात असताना परळी येथे थांबला आणि ते शिवलिंग इथेच राहिले अशा प्रकारची एक आख्यायिका रामायणामध्ये बघायला मिळते. सत्यवान सावित्रीची कथा ही परळी वैजनाथ येथेच घडल्याची एक आख्यायिका सांगण्यात येते. अशा विविध स्वरूपाच्या कथा, लोककथा, दंतकथा आणि पौराणिक ऐतिहासिक अशा प्रकारची पुरावे धांडोळली असता परळी वैजनाथ हेच ज्योतिर्लिंग स्थान असल्याचे निर्विवाद स्पष्ट होते. त्यामुळे ज्योतिर्लिंग स्थानाबाबतचा वाद घालणे हे निरर्थक असून परळी वैजनाथ हेच वास्तविक, खरे, निसंशय व धर्मशास्त्र संमत अशा प्रकारचे ज्योतिर्लिंग स्थान आहे हे अनेक धर्म अभ्यासकांनी, संत महंतांनी निक्षून सांगितले आहे. त्यामुळे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग स्थान कोणते अशा प्रकारचा वाद घालणाऱ्यांना हे सर्व स्पष्टच झालेले आहे. तरीही हरकंकर शंकर असं म्हणून आपण प्रत्येक शिवलिंगाला नतमस्तक होतोच आणि आपली धार्मिक श्रद्धा प्रत्येक कंकरामध्ये शंकराला शोधणे अशाच प्रकारची आहे. त्यामुळे कुठल्याही वादात न पडता आपल्या परळी वैजनाथ या ठिकाणच्या ज्योतिर्लिंगावर लक्षावधी भारतीय सनातन हिंदू धर्मीय बांधवांची ज्योतिर्लिंग म्हणून असलेली श्रद्धा हाच सगळ्यात मोठा पुरावा आणि सगळ्यात मोठा विश्वास ज्योतिर्लिंग स्थानाबाबतचा आहे, हे मात्र नक्की. आपल्याला ही माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आपल्या एम बी न्यूजला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वैद्यनाथ.